महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यातील स्वारगेट बलात्कार आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी अटक केली. काल कोर्टात हजर केल्यानंतर दत्ता गाडे याला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दत्ता गाडे याला शिरूरमधून त्याच्या मूळ गावातून अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अशातच आरोपीचे वकील सुमित पोटे आणि अजिंक्य महाडिक यांनी धक्कादायक माहिती दिली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणात वेगळं वळण लागले की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पीडित तरुणी आणि आरोपी दत्तात्रय गाडे यांची ओळख एक महिन्यापूर्वी स्वारगेट बस डेपोमध्ये झालेली होती. मी तिला कुठलीही बळजबरी केलेली नाही. ती स्वतः मला म्हटली तेव्हा मी बसमध्ये आम्ही गेलो. साडेसात हजार रुपये तरुणीने घेतले, असं दत्तात्रय गाडे याने आपल्या वकिलांना सांगितलं आहे. त्या ठिकाणी त्या तरुणीचा एजंटही असल्याची माहिती गाडेने आपल्या वकिलांना दिली. दोघांमध्ये पैशांचा वाद होता, त्यामुळे तरुणीने आरोप केल्याचा दावा वकिलांनी केला आहे. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही. दोघांमध्ये जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं होतं. दत्ता गाडे आणि ती मुलगी एकमेकांना एक महिन्यापासून ओळखतात. त्यांचे कॉल रेकॉर्ड्स काढले तर समजेल, असंही आरोपींच्या वकिलांनी म्हटलं आहे. दत्ता गाडे हा पळून गेला नाही, तर तो आपल्या गावी गेला. गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आल्याने तो दडून बसला होता, अशी माहिती देखील आरोपीच्या वकिलांनी दिली आहे.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.